तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त म्हणजे सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळ सकाळचे नऊ वाजले. आपण इकडे बागाच्या वर चालू ट्रॅक्टर घेऊन परत आणला, कारण की इथं गहू पेरायचा आहे ना, सगळं जुळून ठेवले. हा आपला गहू पिशवी तर मागच्या वर्षी उरली होती थोडीशी, आता एवढ्यात होऊन जाईल. लोकल यायचे कोहिनूर. तर इथं सगळं सेटिंग केली, नाळ्या वगैरे जोडल्या. याच्यात बी टाकायचं आणि त्याच्यात टाकायचं, दोन्हीकडे बरोबर पेरायचं. आणि इथं लगेच वाफे तयार करते बघा, असं सिंगलच पाळी पेरायची एवढ्या ह्याच्यात. झाला एकदाच गहू पेरून हो एवढा. आता सरळ वाफे ठेवायची, आता मध्ये काही पाट वगैरे करायचं नाही, फक्त इथे एक करायचा असा काढायला, बाकी इथून तिथून वाफे ठेवायची. आता असं एवढा पण गहू गेला इथपर्यंत, मग इथून तेवढी मक्का असं. चला आज म्हणजे उद्या आहे ना, उद्यापासून कांदे लावायला चालू करायची. मग आज इथले जेवढे पण छोटे मोठे काम आहे सगळे आवरून घ्यायचे. आपले घरापुढे थोडेसे कांदे ते काढायचे, म्हणजे मोठे मोठे कांदे काढून घ्यायचे, बाकी मग तसंच राहू द्यायचे. पाणी भरून मग ते बाकीचे मोठे होतील. म्हणजे मोठा मोठा कांदा झाला तो काढून घ्यायचा. आणि इथं आपली त्या गहू पेरला त्या वावरातले कांदे होते ते झाकून दिले. आता ते आता दोन तीन दिवस काय भरणार नाही लवकर. ते कांदे खाली वगैरे तिथं आपलं तिथं कांदे लावायचे. आपलं रोप ते आधी घरापासलं रोप आहे ते लावायचं आधी, मग हे लावायचं. चला यांना पाणी भरून झालं काल, सगळं भरून झालं, आता इकडे सगळं वल्ले. ते या बाई मित्रांनो कांदे काढायला चालू केली. या बघा असे मोठे मोठे काढून घेतले, असे या बाई एवढे झाले काढायचे, इरोळून इरोळून असे काढून घ्यायचे, म्हणजे नंतर पाणी भरलं तरी खराब होणार नाही. आपल्याला दोन दिवस लागण करायची. मग आता हे मोठे मोठे माल काढून घेतला इरोळून इरोळून. चला काढून घेऊ. आता काढून झाला, घरापुढं आणून टाकलं इथं असा थोडाच आहे, कारण की एवढं एवढंच ना घरापुढं थोडंच डोकं होतं एवढं. चांगलं निघालं तरी मस्त आहे, कलर बिलर, कांदे पण मोठे आहे. इरून इरून काढले मग मोठं मोठं निघणार. यावा असं कांदे बिंदे वाहून झाले. आता मग रोप उपटून ठेवलं होतं, कारण की उद्या सकाळी मग लांब न्यायचं, मग थोडी धावपळ होईल. मग आता संध्याकाळी दोन तीन वाफे उपटून ठेवले का म्हणजे मग दिवसभर मस्त व्यवस्थित चाललं सगळे काम. तेव्हा असं एवढं उपटून ठेवलं. दिवस पण बुडला आता, संध्याकाळी सहा वाजले.